काळाराम मंदिर प्रवेश सत्याग्रह भूमिपुत्र अभिवादन समितीच्या वतीनं नाशिक शहरामध्ये दोन मार्च एकोणीसशे तीस साली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी घोषणा केली, त्या घोषणाच्या अनुषंगाने या दोन मार्च दोन हजार पंचवीस रोजी पंच्याण्णव वर्ष पूर्ण होत आहे. आणि म्हणून या ठिकाणी दोन मार्चला काळाराम मंदिर सत्याग्रहाचा जो लढा गेल्या अनेक वर्षापासून आम्ही सुरू केला आहे, त्या लढ्याला मला वाटतं आज पंच्याण्णव वर्ष पूर्ण होत आहे दोन मार्चला. आणि हे करण्याचं कारणच असं आहे की बाबासाहेब आंबेडकरांनी दोन मार्चला पाच वर्ष सात महिने आणि अकरा दिवस एवढा मोठा लढा लागलेला आहे लढा करण्याला. आणि त्या लढ्यासाठी जे शहीद झाले त्या शहीदांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहणं अत्यंत गरजेचं आहे. आणि म्हणून आम्ही त्या ठिकाणी भावपूर्ण श्रद्धांजली वाहण्यासाठी नाशिकमध्ये, नाशिक जिल्ह्यातील पूर्ण विभागातील सर्व रहिवासी लोक, बौद्ध बांधव, बहुजन हे सर्व लोक त्या ठिकाणी येत असतात. आमचा विषयच असा आहे की जेणेकरून येणाऱ्या पिढीला समजलं पाहिजे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एवढी मोठी घोषणा केली आणि ते घोषणेचं ब्रीद आपण लोकांपर्यंत पोहोचवणं अत्यंत गरजेचं आहे. त्यासाठी आम्ही सगळेजण एकत्र जर आलो तर मला वाटतं हा लढा पुढं घेऊन जाऊ आणि तिथं इन्स्टिट्यूट उभी राहील बाबासाहेबांच्या नावाने, हे मला चांगलं माहिती आहे. मी माझ्या सर्व बौद्ध बांधवांना, बहुजनांना माझी विनंती आहे, दोन मार्च दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी साडेपाच वाजता आपण सर्वांनी
N C N न्यूजसाठी सचिन दिवटे, नवीन नाशिक.